पालकांनो, आता तुमच्या मुलांना बनवा सुपर किड्स. मुलांचा सर्वांगीण विकास करणारा भारतातील पहिला नाविन्यपूर्ण ऑनलाईन उपक्रम super kids forum. Brain science एक्सपर्टचे असे मत आहे की मुलांनी दररोज असे पंधरा वीस प्रश्न सोडवले तर त्यांची लक्ष केंद्रित करण्याची क्षमता व तार्किक बुद्धिमत्ता वाढते. म्हणूनच आम्ही असे चॅलेंजिंग प्रश्न नेहमी मुलांकडून सोडवून घेतो. सुपर किड्स फोरमविषयी अधिक जाणून घेण्यासाठी लगेच कॉल करा.